आपल्यासोबत आमदार mahesh sawant आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. महेशजी, ज्या प्रकारे आपण पाहतोय की पाहू शकतो तिकडे आपण धारावीचा मुद्दा सध्या पाहायला मिळतोय. धारावीमध्ये जे रेंटल डेव्हलपमेंट होणार आहे त्याच्यामध्ये आपण पाहतोय की ज्या प्रकारे देवनार डम्पिंग ग्राउंडचा जो काही मुद्दा होता तो सध्या पाहायला मिळतोय की देवनार डम्पिंग ग्राउंडमध्ये रेंटल डेव्हलपमेंट होणार आहे, कसं पाहतो?
धारावीचा पुनर्विकास म्हणजे सोन्याची कोंबडी आहे, adaniंना मिळणारी सोन्याची कोंबडी आहे ती. धारावीमध्ये एवढी जागा आहे की त्यांना रेंटलला बाहेर जायची गरजच नाही, ते एस आर एचा नियम करतात आहे. परंतु लोकांना एस आर एचा नियम आणि adaniला चांगला ब म्हणजे भरभराट भरभरून जो काही माया मिळेल त्याची पैशाची माया किंवा एफ एस आयची टी डी आरची ती माया त्याला देत आहेत. कारण एवढी मोठी जागा आहे की तिथे सगळ्या लोकांना धारावीमध्ये सामावून घेऊ घेता येईल, परंतु त्यांना दु दुसरी BKC बनवायची आहे म्हणून जे अपात्र ठरणार आहेत किंवा ज्यांचा क्रायटेरिया दोन हजारच्या नंतरचा असेल त्यांना ते इथे पाठवणार. कुठे डम्पिंग ग्राउंड असेल, कुर्ला मदर डेअरी असेल, अशा ठिकाणी पाठवत आहे. ते पाठवताना जवळजवळ खालचे असतील म्हणजे ग्राउंड फ्लोअरचे आहेत त्यांना ते पात्र म्हणून दाखवतात, बाकीच्यांना वरचे दोन एक दोन माळे आहेत त्यांना अपात्र दाखवून तिथे रेंटल बेसिसवरती त्यांना रूम देतात. हा सरकारचा कुटील दावा आहे. त्यांना जास्तीत जास्त जागा कमर्शियल हबसाठी म्हणजे दुसरी BKC बनवायची आहे त्यासाठी उपयोग करायचा आहे, म्हणून ते लोकांना अशा लांब लांब ठिकाणी पाठवतात आहे.
दोन हजार दोन हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा हा टेंडर असणार आहे, सर्वाधिक मोठा आहे. मुळातमध्ये हा सगळा खर्च महापालिका करणार आहे, त्यामुळे मुंबईकरांवरती हा नवा कर जो असणार आहे का?
मुंबईकरांचा पैसा हे adaniसारख्या जे डेव्हलपर आहे त्यांच्या घशात घालतात आहे, ही मोठी चूक आहे. मुंबईकरांचा पैसा टॅक्सच्या रूपाने येतो आहे जास्तीत जास्त. हा मुंबईच्या प मा पायाभूत ज्या सुविधा आहे, रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन, उद्यानं यासाठी खर्च करावा, परंतु तो काही त्या adani याच्यावरती कमर्शियल यूज करणार आहे तो त्यांनी स्वतःच्या पैशाने करावा.
साधारणतः दररोज कचरा जो आहे तो हटवला जाणार आहे आणि याचं सगळं काम जे आहे ते महापालिकेला करायचं आहे, मात्र प्रोजेक्ट जो आहे तो डेव्हलपमेंट जे आहे ते adani करणार.
आता आमचे उद्धव साहेब म्हणतात तसे adani सरकारचे जावई आहे, त्यांची जेवढी सोय करता येईल तेवढी ते करायचा प्रयत्न करतात.
घनकचरा व्यवस्थापनातील आत्तापर्यंतचं हे सर्वात मोठं टेंडर आहे, कसं पाहता?
घनकचरा वरती सुद्धा आता पैसा कमवायचा बी एम सीला एक चांगला चान्स आहे, परंतु adaniसाठी ते स्वतः खर्च करून तो घनकचरा सगळा उचलतात आहे. हे अक्षरशः निंदनीय बाब आहे. एखाद्या क डेव्हलपरला किती सूट द्यावी त्याचा काहीतरी प्रमाण असतो, त्या प्रमाणाच्या बाहेर त्यांना सूट देतात.
एक शेवटचा प्रश्न, दिशा सालियन प्रकरणी आता पोलिसांकडून हायकोर्टामध्ये दावा करण्यात आलेला आहे की कोणत्याही पुराव्याअभावी जे एकंदरीत पाहतोय की जी आत्महत्या त्यांची झालेली आहे असं सुद्धा त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे सध्या पुरावे जे आहेत ते मिळाले नाही.
दिशा सालियन प्रकार पहिल्या दिवसापासून उद्धव साहेब सांगतात आहे की ह्यामध्ये माननीय आमचे युवा नेते आदित्य ठाकरे यांचा काडीमात्राचा सुद्धा संबंध नाही, परंतु राजकीय सध्या राजकीय वैमनस्य एवढं झालं आहे की ते खालच्या प्रतीची राजकीय खेळी चालू आहे. मग ते वैयक्तिक सुद्धा करतात आणि त्यांच्यावरती आदित्य साहेबांवरती नाही नाही ते आरोप करतात आहे. परंतु सरकारला कोर्टाने जो काय सरकाप दिलेला आता हा सरकाप त्यांना योग्य दिशेने गेला आणि सगळ्या बाबतीत सरकारला सुप्रीम कोर्ट असू दे, हायकोर्ट असू दे, अतिशय चांगल्या प्रकारे सरकाप देतात की तुम्ही जे काही करताय ते अतिशय वाईट गोष्ट करतात आहे. टेंडर काढतात आहे तीन तीन हजार कोटीचा, कॉन्ट्रॅक्टरला मलाई देतात आहे. बिचारी लोकं, शेतकरी लोकं किंवा इतर लोकं ते बिचारी उपाशी आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरला पाहिजे तेवढा भरघोस असा ते सहकार्य करतात आहे आणि ही त्यांची जागा कोर्टाने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.